हॅलो फ्रेंड्स, मी रितिका तुमचे स्वागत करत आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असाल. माझ्या एका फ्रेंडची रिक्वेस्ट होती की एकदा मी तिला दिली होती bhendichi bhaji आणि ती तिला फार आवडली. तर ती विचारत होती की तू bhendichi bhaji कशी करतेस आणि त्याची recipe आम्हाला नक्की दाखव. म्हणून मी आज bhendichi bhaji कशा प्रकारे बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी अर्धा किलो bhendi घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकून पाच मिनिटे ठेवली आहे, त्यामुळे चांगली bhendi स्वच्छ होईल. आता हे बघा, पाच मिनिटाने bhendi सुकवून चिरून घेतलेली आहे आणि चिरताना bhendi जास्त पातळ चिरायची नाही, त्यामुळे bhendi चिकट होते. bhendichi bhaji करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजी चिकट न होण्यासाठी आपल्याला फक्त bhendi भाजून घ्यायची आहे. आपली bhendi भाजत आहे तर तोपर्यंत मला तुम्हाला सांगायचे होते की तुम्ही माझे व्हिडिओ पाहून मला चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मला तुमचे खूप खूप धन्यवाद मानायचे आहेत. तर फ्रेंड्स, असेच तुम्ही नेहमी सोबत राहा. तर फ्रेंड्स, या स्टेजला आता आपल्याला भेंडीमध्ये थोडेसे तेल घालायचे आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे व पाच मिनिटासाठी आपल्याला ही bhendi परतून घ्यायची आहे. थोडेसे तेल घातल्यामुळे bhendi कढईला चिकटणार नाही आणि लिंबाचा रस घातल्यामुळे भेंडीचा चिकटपणा कमी होईल. चांगली भाजून झालेली आहे, तर आपण बाहेर काढून घेऊया. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून तेल चांगले तापले की त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घालून परतून घेऊया. कांदा आपल्याला चांगला मऊसूद करायचा आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, सात आठ हिरव्या चिरलेल्या मिरच्या आणि एक मोठा चिरलेला टोमॅटो आणि शेवटी चवीनुसार मीठ असे प्रत्येक साहित्य घालत परतत राहायचे आहे. तर सर्व साहित्य चांगले परतले की म्हणजेच टोमॅटो चांगला मिक्स झाला की bhendi घालून पुन्हा सर्व एकजीव करायचे आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पाहतच आहात पण लाईक केले नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा नवीन असाल तर सबस्क्राईबही करा, त्यामुळे मला recipe बनवताना फार आनंद मिळतो. आता मी दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवत आहे. आता हे बघा, मी दोन तीन मिनटे झाल्यानंतर झाकण काढते आणि पुन्हा थोडेसे परतून घेते.
आता आपल्याला दोन मोठे चमचे किसलेला ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळ आपल्याला भेंडी पूर्ण शिजल्यानंतरच घालायचा आहे आणि आपण पुन्हा दोन तीन मिनिटे सर्व साहित्य परतून घ्यायचे आहे. तर आपली bhendichi bhaji खाण्यासाठी तयार झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजी जराही चिकट झालेली नाही आणि भाजी खाण्यासाठी तेवढीच चविष्ट होते. तुम्हीही अशी भाजी बनवत असाल तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजून कशा प्रकारे भाजी चविष्ट करता येईल हेही लिहा. लवकरच भेटूया पुढच्या recipe मध्ये.